उपवासाचे पुनुगुलु.
नवरात्रामध्ये साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस तोंडाची चव वाढवण्यासाठी थोडंसं वेगळं आणि झटपट होणारे पुनुगुलु. त्यासाठी अर्धी वाटी भगर एक ते दोन तास भिजवून घ्यायचे आहे. भगर स्वच्छ धुवून इथे मी दोन तास भिजवून घेतलेले आहे. पुनुगुलु andrapradeshची डिश आहे. तर बघा, तिथे भगर न वापरता तांदूळ वापरतात. मी इथे तांदूळ न वापरता भगर वापरलेली आहे आणि महाराष्ट्रीयन टच या रेसिपीला दिलेला आहे.
कमीत कमी एक तास तरी भगर भिजवून घ्यायची आहे. आता ही भिजवलेली भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि फक्त भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. अर्धी वाटी भगरसाठी दोन मीडियम साईजचे बटाटेसुद्धा उकडलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि सर्व इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि बघत असाल एकदम चिकटसर असं बॅटर तयार झालेलं आहे. इथे उपवासासाठी भगर आणि उकडलेला बटाटा वापरलेला आहे, तर andrapradeshमध्ये भिजवलेला तांदूळ आणि उकडलेला बटाटा वापरला जातो. ज्या पद्धतीने तिकडचा इडली डोसा फेमस आहे त्याच पद्धतीने पुनुगुलुसुद्धा खूप फेमस आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, त्यांच्यासाठी इथे फक्त थोडीशी माहिती सांगितलेली आहे. तयार झालेलं मिश्रण इथे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा कुटून घेतलेला आहे. एक कमी तिखटवाली हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. उकडलेल्या बटाट्यामुळे थोडंसं चिकटसर असं हे बॅटर झालेलं आहे. आता इथे पाणी जास्त टाकायचं नाही. आपण ज्या पद्धतीने भजी बनवतो तितपत पातळ आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये भगर आणि बटाट्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आणि या पद्धतीने तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतर त्याच्यामध्ये ही भजी सोडायची आहेत. एकदम छोट्या छोट्या साईजची भजी बनवायची आहेत. तर इथे उपवासाला ज्या वस्तू खात असाल त्या टाकायच्या, ज्या खात नसाल त्या स्किप केल्या तरी चालतील. या बॅटरमध्ये तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता, ते सुद्धा या बॅटरमध्ये खूप छान लागतात. आता इथे छोटी छोटी भरपूर अशी भजी काढून घेतलेली आहेत आणि बघा गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. एक साईड थोडीशी कडक झाली की नंतर ही भजी पलटी करायची आणि अलट पलट करत थोडासा डार्क कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि या भजींना चांगला डार्क कलर आला की गॅसची फ्लेम लो करायची आणि एक मिनिटभर आतपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. आता या रेसिपीला तुम्ही भजी म्हणू शकता किंवा पुनुगुलु म्हणू शकता. फक्त या सेम पद्धतीनेच पुनुगुलु बनवले जातात, म्हणून मी इथे upwasachepunugulu असं नाव दिलेलं आहे. इथे तेलातील बबल्स भरपूर कमी झालेले आहेत आणि आतपर्यंत भजी फ्राय झालेली आहेत. आता ही सर्व भजी एखाद्या पेपरवरती काढून घ्यायची आणि त्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी ही भजी तयार होतात, कुठेही सोड्याचा वापर करायचा नाही. आणि नवरात्रामध्ये रोज साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तोंडाची चव वाढवण्यासाठी या पद्धतीची भजी तुम्ही बनवू शकता. एकदम झटपट बनवून होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात.
तुम्ही दहीबरोबर किंवा फोडणी दिलेल्या दहीबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर हे पुनुगुलु किंवा भजी ट्राय करू शकता. आवाजावरून समजलंच असेल, एकदम कुरकुरीत अशी ही भजी तयार झालेली आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. नक्की या नवरात्रामध्ये या पद्धतीची भजी किंवा पुनुगुलु ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.